मालवणात येऊन चांदेर धबधबा बघूचो. तर परत उडी मारत आहे आणि उडी मारल्यावर खूप खाली जायला होते. बघा किती वेळ लागतो वरती यायला ते. निसर्गरम्य असा मालवणमधील चांदेर धबधबा. सगळे वर आलेले आहेत फोटो काढण्यासाठी. चांदेर waterfall पाहू शकता तुम्ही. नागू आता उडी मारणार आहे, बघूया. एकाने उलटी उडी मारलेली आहे शेखरने, कोणतरी आपटला. हाय, मी SARVESH PEDNEKAR. आज मी आहे वेरलीला. तर आज मी जाणार आहे मालवणमधील प्रसिद्ध चांदेर धबधब्याला. मसुरामध्ये हा धबधबा आहे. चला तर मग पाहूया. तर मसुरामधीलच वेरली या गावातून आम्ही आता धबधब्यावर जायला निघालो आहोत. हा बागायत मसुरा रोड आहे. हे आता आम्ही मसुरा बाजारात आलेलो आहोत. इथे पुढे मसुरा बाजारपेठ आहे. तर मसुरा बाजारातून हा जो लेफ्टला रोड गेला तो कांदळगावला गेला.
ही आमची पोरं.
या रोडने आपल्याला आता जायचे आहे. होय जमता. हे आपले सर्व मित्र. तर हा सरळ रोड पुढे कांदळगावला जातो. निसर्गरम्य वातावरण मसुरा. आपले सर्व मित्र इथे थांबलेले आहेत वाट बघत. तर आता आपण कांदळगाव आंगणेवाडी रोडला आलेलो आहोत. टर्निंगवरती बघू शकता तुम्ही.
चक्रो खाया.
चला ए मसुरा कांदळगाव रोडवरती तुम्हाला टर्न दिसेल.
वाट बघताय तुम्ही.
या टर्नवरतीच लिहिलेलं आहे चांदेर असं बघू शकता तुम्ही इथे.
हा. चांदेर
इथून आपल्याला waterfall कडे जायचं आहे वरती.
लिहिलेलं आहे.
इथे वरती टर्निंगचा घाट लागेल. ती आता सड्यावर आम्ही आलेलो आहोत. चिल्लर गँग इल्ली आहे. खंय धावता बघा काय तर. इथे आता पुढे वरती आल्यावर चांदेर waterfall ला जायचा रस्ता दिसत आहे. पार्किंग आहे इथे. पाऊस आहे त्यामुळे कॅमेऱ्यावर पाणी येत आहे. इथे एक बोर्ड सुद्धा आहे. आपले सगळे मित्र आलेले आहेत.
आणि तिकडून वाट आहे. सुमित आपली गाडी चावी काढत आहे. आपली गाडी पार्क केलेली आहे,
इथं भजी आहेत,
फ्री पार्किंग.
बांबलेली भजी, बांबलेली भजी,
आणि भजी आणलेली आहेत. हे कुठली भजी?
गोल भजी,
गोल भजी. ओमकार परब आपलं नाव?
मारगुटांची भजी, मारगुटांची भजी.
नानू भजी खात आहे. तर गाडी पार्क केल्यावर समोरच वॉटरफॉलकडे जाण्यासाठी पायवाट आहे, बघू शकता तुम्ही. इथून खाली उतरायचे आहे आपल्याला. इथे ही पायवाट आहे. इकडून बघूया आता धबधबा किती पुढे आहे तो. आवाज येत आहे पाण्याचा. इकडे आहे धबधबा. हा अवधूबाय, कसं काय जायचे सांग जरा, पायवाट सांग आम्हाला. दिसते तीच. अवधूत परब आपल्याला गाईड करत आहेत लोकल. बघा कसं उतरून जावे लागते ते चांदेर waterfall. थोडा स्लिपरी आहे हा रस्ता. आणि इकडे हा समोर धबधबा आहे. कवर तू चावी कशाला आणली?
कवर दे, पैसा ठेवतो, कवर दे.
आणि हा समोर धबधबा आहे चांदेर धबधबा. अवद्या उडी मार, मार उडी मार. वन मोर आहे, वन मोर. आता मी आलो आहे मालवणमधील प्रसिद्ध चांदेर waterfall. तुम्ही पाहू शकता आपले सगळे लोक आहेत वेरलीचे. तर त्या waterfall मध्ये आम्ही मजा करणार आहोत. या waterfall मध्ये किती खोल पाणी आहे ते आता आपण पाहूया. आम्ही पोहोचलेलो आहोत. ओमकार उडी मारत आहे. ए नाव काय? प्रथम आहे अनिकेत. अनिकेत उडी मारत आहे. अवधूत परब.
अवधूत परब उडी मारत आहे, पाहू शकता तुम्ही. रम्य असा चांदेर धबधबा. आपला मित्र, मित्र नाव काय?
माझं नाव सुमित. आता मी चाललो आहे पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये चालला. ए तुझं नाव काय? हर्ष. सोमेश आता उडी मारणार आहे पाण्यामध्ये.
पहिला मटेरियल लावलंय सगळं. सगळं मटेरियल.
इकडे झाडामध्ये आम्ही मोबाईल आणि ठेवलेले आहेत. सोमेशने उडी मारलेली आहे. पाणी खूप खोल आहे, पाहू शकता. हे पाणी किती खोल आहे पाहू शकता. इथे खूप खोल पाणी आहे या धबधब्याला. चांदेर waterfall. आपले मित्र तिथे धबधब्याखाली दिसत आहेत, पाहू शकता. अवधूत, ओमकार, अनिकेत, सोमेश. खूप निसर्गरम्य असा waterfall आहे. मस्त एन्जॉय करत आहे. अनिकेत पोहत येत आहे. पाणी खूप खोल आहे तिकडे. आता अनिकेतला विचारूया पाणी किती खोल आहे ते. अवधूत उडी मारत आहे. अनिकेत, पाणी किती खोल आहे?
पाय लागत नाही.
पाय नाही लागत. एक माड पाणी असेल. खूप खोल आहे ना? हा, खूप खोल आहे तिथे पाणी. ओमकार पाण्यामध्ये भिजण्यासाठी घाबरत आहे.
त्याची वाटते एवढी मोठी.
बघूया ओमकार आता काय करतो ते. ओमकार उडी मारून पोहत जात आहे. बघूया आता त्या साईडला पोचलेला आहे आणि तिथे खूप खोल पाणी आहे. ओमकार त्या साईडला पोचलेला आहे पोहत पोहत. हे तू जात नाही पाण्यामध्ये हर्ष? पाण्यामध्ये जात नाही का? घाबरतो? खोल आहे पाणी. आयोजन केले.
उद्या किती किती खोल पाणी आहे? खूप. हा
मार चुलकी का हे करा मारलाय पाणी खूप. मी आता मारलेलं मागा तळच गावलं नाही याचं.
काय ए तळ गावलो नाही तुका? कृष्ण्यान उडी मारलेली आहे.
तर पाय लागले.
तो वरती चढत आहे एक जण. आता वरतून उडी मारायला जात आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता वरून उडी मारणार आहे. वरती चढलेला आहे, पाहू शकता तुम्ही. झाडावर एकदम उंचावर गेलेला आहे, पाहू शकता. आणि तिथून आता उडी मारणार आहे, झाडावरून उडी मारणार आहे. ए मार, उडी मार, उडी मार. पाहू शकता उंचावरून त्याने उडी मारलेली आहे आता पाण्यामध्ये. आपले वेरलीचे मित्र के सुद्धा आता वरती जात आहे. ते बघ गेले वर. अनिकेतच्या पाठोपाठ ओमकार सुद्धा वरती जात आहे, पाहू शकता.
हे आता वाईट फिरवतो.
ओमी ओमी पाणी किती आहे?
एक माड, एक माड.
सर्वेश
1 2 3 4 5 सगळे आपलेच प्लॅन आहे.
अरे इथे आहे तू.
अरे पडाक होते पडशील ना भाई.
कोकर
आता अनिकेत वरनं उडी मारणार आहे.
ए
अनिकेत वरनं उडी मारणार आहे, पाहू शकता तुम्ही.
काय ते
अनिकेतने उडी मारलेली आहे.
मार्शल आपाचे एकाच्या खाली
ओमकार परत घाबरलेले आहेत आणि परत आलेले आहेत.
होय किती ओमकार?
हे इथे एक पुरुष पाणी आहे ओमकार.
अबे राघव राघव किसन्या ओंकार हात वर कर, खाली जाणे हात वर कर.
एक पुरुष पेक्षा पाणी इथे जास्त आहे, पाहू शकता.
अरे खडे हात वर कर, पाणी लय लागतोय
आपटा तुला ना उडी मारला खाली.
जा बावड्यासारख्या खाली.
आणि आता वरून परत उडी मारणार आहे. एक माड आहे, एक माड आहे, पाय लागत नाही तिथे. हा, अवधूत आता वरून उडी मारणार आहे, पाहू शकता.
औ दो, औ दो, औ दो, मार मार लवकर मार मेला चांगला
अवधूत परब रेडी आहेत उडी मारण्यासाठी.
ए अशी नको मारू,
हय किती
पाणी
उलटी सरळ मार.
आता अवधूत लगेच उडी मारणार आहे.
अरे
काय मार
बापू बापाशी दाखवला, बापूच पोतं लगावलं जरा.
ये
जम्पिंग व्हायचं नाही तर परत वर.
अवधूत उडी मारत आहे.
मार
अवद्या बियालो अवधो बियालो.
अवधूत घाबरलेला आहे, बघूया अवधूत काय करतो मग. आणि उडी मारलेली आहे अवधूतने अशा प्रकारे.
अशी उडी मारून किती डीप माहिती नाही ना.
कशी मारायची?
प्रतीक सुद्धा पाण्यामध्ये गेलेला आहे. अवध्या किती किती खोल पाणी आहे? खूप. हा
मार चुलकी काय हेकरात मारलाय पाणी खूप. मी आता मारलेलं मागा तळच गावलं नाही याच्यात.
काय ए तळ गावलो नाही तुका? कृष्णाने उडी मारलेली आहे.
तर पाय लागले.
लय उंच हा?
चालू करा व्हिडिओ.
हो, प्रतीक आता उडी मारत आहे, बघूया. प्रतीक सुद्धा घाबरत आहे बघा. आणि आता प्रतीक पलीकडे जाणार आहे. अनिकेत वरती गेलेला आहे. अनिकेतने उडी मारलेली आहे, पाहू शकता. मजा करत आहे सर्व. आणि शेखर सुद्धा वरती गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. शेखर आता वरती आहे आणि शेखरने उडी मारलेली आहे.
जाम भीती वाटत,
शेखर वरती गेल्यावर कसे वाटले आपल्याला?
एकदम अप्रतिम सुंदर अनुभव.
हो, मजा आली. किती खोल पाणी आहे? पाणी किती खोल आहे?
कमीत कमी 25 ते 30 फूट जास्त
जास्त. एक माडा एवढं खोल पाणी आहे इथे.
एवढं खोल काय लागलोच ना खाली.
पाय नाही लागणार हो.
एवढा खाली उडी मारला तेवढं खाली गेलो मी.
मग उडी मारून जेवढं खाली होतं तेवढं इथे खाली जायला होतं, तरी सुद्धा खूप खोल पाणी आहे इथे. आहे बघूया उडी मारतो का आता. घाबरत घाबरत उडी मारतोय, पाहू शकता तुम्ही. उंच खूप आहे आणि खाली पाणी सुद्धा खूप खोल आहे.
हे मार उडी आहे. ओमकार परत वरती जात आहे उडी मारण्यासाठी. शेखरने उडी मारलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खोला लय खोला, पोहायला येत नाही त्यांनी जाऊ नये. आता अवधू उडी मारत आहे तिथून आणि अवधूतने बघा उडी मारलेली आहे मस्तपैकी. आपले वेरलीचे सर्व मित्र परब नागू आता उडी मारणार आहे बघूया. एकाने उलटी उडी मारलेली आहे शेखरने. कोणतरी आपटला. हे कोण आपटलो? आपटलो. आता नागू उडी मारत आहे बघूया. नागू मार. नागू उडी मारत आहे बघूया. आणि नागूने उडी मारलेली आहे. सर्व एन्जॉय करत आहे मस्तपैकी. ओमकार आता परत उडी मारायला येत आहे बघूया. ओमकार ओमकार परत उडी मारत आहेत बघूया, घाबरत घाबरत. आणि ओमकारने उडी मारलेली आहे. ओमकारला वाचवण्यासाठी एक जण गेलेला आहे शेखर, त्याच्या सोबतीला शेखर गेलेला होता. पाहू शकता कशा प्रकारे पोहत आहे. एक माड खोल पाणी आहे इथे. अनिकेत वरती जाऊन बसलेला आहे परत. पाहू शकता उंचावर उडी मारलेली आहे आपले सर्व मेंबर. आता अनिकेत सुद्धा उडी मारत आहे आणि अनिकेतने सुद्धा उडी मारलेली आहे.
हा पाणी
तुम्ही कधीच नाही इला?
गेला ना.
ए, तुम्ही कधीच नाही इला साहेब? त्याला मुंबईत फेमस आहे हो.
अवधूत उडी मारत आहे, बघू शकता उंचावरनं उड्या मारलेल्या आहेत सर्वांनी.
मारुडी मारुडी.
आपले मित्र सर्व मजा करत आहेत. अवधूत नागो मजा करत आहेत पाण्यामध्ये.
माझा व्हिडिओ चुकलो.
आला आला,
आता कॅपॅसिटी नाही वाटणार तुला.
उडी चुकली, उडी चुकली. सगळे वर आलेले आहेत फोटो काढण्यासाठी. चांदेर waterfall पाहू शकता तुम्ही. सर्व उडी मारून येत आहेत इकडे, पाहू शकता मजा करत आहेत. क्लीन वॉटर आहे एकदम. दादाने उडी मारलेली आहे. ए खड्डो पडलो, खड्डो पडलो. गावलो गावलो. ए कॉईन आहेत काय बघ, कॉईन आहेत काय बघ. <laughs> चांदेर waterfall आला आला. हे मारा, घाबरतो, मारे मार, उडी मार. मारल्यान मारल्यान. हैलो, ए वाचवा, ए वाचवा. ते आपटलो. कोणतरी दोन होते आमच्या ओळखीचे नाही होते, त्यांनी उडी मारलेली आहे.
मस्त मजा करत आहेत waterfall मध्ये.
अशा प्रकारे आम्ही आता या धबधब्यावरून निघत आहोत. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हे कसा वाटला?
एक नंबर मजा आली. खूप एन्जॉय केला, भरपूर एन्जॉय केला.
चांदेर धबधब्यावरून आता आम्ही निघत आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.